नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज सिंगल लाईनचं डेली यूजसाठी सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मोठ्या साईजचे काळे मणी घेतलेले आहे. ते स्क्रू लागणार आहे, मीडियम साईजचे मणी लागणार आहेत, दोन ग्रीन मणी घेतलेले आहेत, ते मोठ्या साईजचा गोल्डन मणी आणि छोट्या साईजचे गोल्ड मणी. हे बघा, आता दोन पदर घेतलेले आहे ते आणि डबल पदर घ्यायचा आहे. आता जिथे ओपन पदर असतात तिथे गाठ मारून हे बघा इथे चिपकवून घेतले आले घेतलेले आहे. आणि जिथे बंद पदर असतात, आता हे जे दो दोन्ही पदर होते त्या दोन्ही पदरांना मी सुई बांधून घेतलेले आहे आणि ह्या सुईमधून आपल्याला मणी टाकायची आहे ती. तर सुरुवातीला हे बघा इथे मी छोट्या साईजचा, एकदम छोट्या साईजचा गोल्डन मणी घेतलेला आहे. त्यानंतर त्यापेक्षा मोठ्या साईजचा आणि एकदम मोठा गोल्डन मणी. त्यानंतर हे बघा हे दोन्ही बाजूला सेमच मणी आहे ते असे मीडियम साईजचे. आणि त्यानंतर दोन हिरवे मणी टाकलेले आहे ती. आणि हा मीडियम साईजचा म्हणजे याच्यापेक्षा थोडा मोठा मणी टाकलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही पुढे डिझाईन बनवायची आहे. तर इथे मंगळसूत्र न टाकता मी इथे मणी टाकलेला आहे. आता हे दोन्ही पदर आपल्याला अलग करून घ्यायचे आहेत. आता इथे मी दोन्ही पदर अलग करून त्या पदरांना सुया बांधून घेतलेल्या आहे ती. ह्या पदराला एक आणि याला एक. आता आपण डिझाईन बनवायला चालू करूयात. तर इथे आपल्याला सुरुवातीला एक पदरामध्ये मोठ्या साईजचा काळा मणी, त्यानंतर छोटा गोल्डन मणी, काळा आणि गोल्डन असे हे आपण नऊ मणी ओवलेले आहेत हे गोल्डन, आणि मध्ये मध्ये एक काळा टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे. त्यानंतर हा छोटा मणी जिथे मी पुढे टाकलेला होता एक नंबरला मणी, तो मणी घेतलेला आहे. आणि त्यानंतर ग्रीन मणी टाकलेला आहे. परत हा छोट्या साईजचा गोल्डन मणी, मध्ये रेड मणी टाकलेला आहे आणि छोट्या साईजचा गोल्डन मणी. साईडने परत आपल्याला एक ग्रीन कलरचा मणी घ्यायचा आहे, छोट्या साईजचा गोल्ड मणी आणि साईडने हे हे बघा अशा पद्धतीने ही मधली डिझाईन तयार केलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे ती मोठ्या साईजचे काळे मणी, हे नऊ टाकलेले आहेत मी. त्यानंतर हे बघा गोल्डन आणि ह्यामध्ये क्रिस्टल टाकलेला आहे, असे टाकायचे आहे ते. आणि त्यानंतर परत आपल्याला नऊ काळे मणी मोठ्या साईजचे टाकायचे आहेत. हे बघा एक आणि दोन. आता त्यानंतर आपल्याला इथे मी तीन मणी टाकलेले आहेत ते गोल्डन, एक दोन आणि तीन, आणि मध्ये मध्ये एक एक क्रिस्टल मणी टाकलेला आहे. परत आपल्याला मोठ्या साईजचे नऊ मणी टाकायचे आहे ती.
आणि साईडने हे दोन गोल्डन आणि एक क्रिस्टल मणी. आणि आता मागच्या साईडला आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे काळे मणी टाकून घ्यायचे आहे ती, म्हणजे आपल्याला जितकं लांब हवं असेल तितकं टाकायचं आहे. तर हे इतकं पुष्कळ झालं. आता दुसरी साईड बनवून घेऊयात आपण. ब्लॅक आणि गोल्डन हे नऊ मणी आहेत आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे ते मोठ्या साईडला मोठा मणी आणि मध्ये हे कलरचे मणी टाकायचे आहे ते. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे ते हे नऊ मणी ब्लॅक, गोल्डन आणि क्रिस्टल मणी. त्यानंतर परत आपल्याला नऊ मणी टाकायचे आहे ते आणि क्रिस्टल आणि गोल्ड हे तीन मणी टाकलेले आहेत. त्यानंतर परत ते नऊ मणी टाकायचे आहे ते आणि साईडने दोन क्रिस्ट गोल्डन आणि मध्ये एक क्रिस्टल अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला इथे काळे मणी वळून घ्यायचे आहेत. आता दोन्ही पदर आपल्याला सारखे करून घ्यायचे आहेत. आता दोन्ही बाजू इथे मी सारख्या करून घेतलेल्या आहेत. आता एक पदर पकडून आपल्याला एक एक पदर बांधून घ्यायचा आहे. तर इथे स्क्रू टाकायचा आहे. त्यानंतर स्क्रू वळल्यानंतर छोट्या साईजचा कोणताही एक मणी टाकून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपल्याला व्यवस्थित चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या आहेत. एक एक पदर करून आपल्याला व्यवस्थित गाठी बांधून घ्यायच्या आहे ते. आता इथे मध्ये आपल्याला मी इथे मंगळसूत्र न टाकता मणी टाकलेला आहे, त्याच्यामुळे ही जी आहेत मंगळसूत्राचे ते मागच्या साईडच्या बाजूने आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. दोन्हींचे पण तोंड या साईडला येतील, मागच्या साईडला. न्यू गोल्ड मंगळसूत्राची खूप ट्रेंडिंग डिझाईन आहे ही. तर व्हिडिओला प्लीज लाईक करत जा आणि व्हिडिओ शेअर करत जा. तुम्ही जर आपल्या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.